नमस्कार, आपण पाहताय Azad Maidan. Azad Maidan या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश भुषण गवई यांच्यावर झालेला हल्ला हा केवळ व्यक्तिगत नसून तो संपूर्ण न्यायव्यवस्थेवर व संविधानावर झालेला हल्ला आहे. त्यामुळे हा हल्ला करणाऱ्या मनुवादी वकिलावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी लोहारा तालुक्यातील संविधानप्रेमी नागरिकांनी लोहारा तहसीलदारांमार्फत राष्ट्रपतींकडे केली आहे. यावेळी आमिर हमजा खुटेपड, काकासाहेब भंडारे, अमित सुरवसे, दिगंबर कांबळे, महेश गोरे, बालाजी यादव, गजेंद्र डावरे, बालाजी माटे, पंकज सोनकांबळे, प्रतीक शिंदे, लक्ष्मण रोडगे, किशोर भालेराव, मोहन वाघमारे, रावण कांबळे, उत्तम भालेराव, पुरुषोत्तम सीतापुरे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.
सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण कुमार भूषण गवई यांच्यावर झालेल्या अ, हल्ल्याप्रकरणी जाहीर निषेध करतो. राकेश केशव नावाच्या त्या भ्याड हल्ला हल्ला करणाऱ्या वकिलावर देशद्रोहीचा गुन्हा दाखल करा असा तहसीलदारमार्फत आम्ही राष्ट्रपतीला निवेदन देण्यात आलं आहे.
भारताचे सरन्यायाधीश अ, भूषणजी गवई यांच्यावर जो मनुवाद्यांनी केलेला जो हल्ला आहे त्याचा सर्वप्रथम सर्व भारतीयाच्या वतीने आम्ही निषेध अ, लोहारा तालुक्याच्या वतीने या ठिकाणी अ, तहसीलदार मार्फत यांच्या अ, माध्यमातून निवेदन देऊन या ठिकाणी करत आहोत.
भारताचे सरन्यायाधीश भूषणजी गवई साहेब यांच्यावरती जो भ्याड हल्ला झाला, हा भ्याड हल्ला फक्त गवई साहेब साहेबांवरच नाही तर संविधानावरती व लोकशाहीवरती हल्ला आहे. त्यामुळे अशा मनुवादी विचारसरणीच्या लोकांवरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी आम्ही मागणी करत आहे.
या ठिकाणी मी Digambar Kamble, Republican Party of India जिल्हा चिटणीस धाराशिव. तर काल सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आदरणीय भूषणजी गवई साहेब यांच्यावर भर कोर्टामध्ये मनुवादी विचारसरणीचा राकेश किशोर नावाचा नराधम, ते भाडखाऊ अवलाद, त्यानं कोर्टाचा अवमान भर कोर्टामध्ये व सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीवर बूट भिरकावून न न्यायमूर्तीचे व कोर्टाचा अवमान केला आहे. त्या प्रकरणी या घटनेचा मी जाहीर निषेध करतो व संबंधित गुन्हेगारावर देशद्रोहाचा व लोकशाहीचा अवमान केल्याप्रकरणी तसेच एक दलित जे सी जे आय यांच्यावर हल्ला झाल्याप्रकरणी त्यांच्यावर दलित अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये तात्काळ गुन्हे दाखल करण्यात यावे व संबंधितावर कडक कारवाई करून तात्काळ अटक करण्यात यावी, एवढंच मी या ठिकाणी बोलतो.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Azad Maidan.